हसून काय फायदा नाही हो. आता पीठ बघा कसं पडत, इथून पुढचा ब्लॉग बघा, तुम्हाला उलट जास्त मजा येईल. तर चला मित्रांनो, आज जायचं आपल्याला वाकीला आज हो, कारण की ना तिथं थोडेसे दोन कॉलम बाकी आहेत. दोन कॉलम झाल्याच्या नंतर वापस येतो. जोपर्यंत वाकीची साईड पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण काय वापस इकडे येऊ शकत नाही, कारण की थोडं थोडं जरी काम राहिलं तरी ना ते जावंच लागतं. त्याच्यामुळं आता ते दोन कॉलम भरल्याच्या नंतर परत थंडी भरायची. तर बघू चला, आता दोघं जण चाललो आम्ही. इथून पुढं गेल्याच्या नंतर आपल्या कॉलम भरायचे. तर मित्रांनो, आता फायनली इथं पोहोचलो आहेत म्हणून आम्ही. आणि आता इथं काहीच रेती नाही बघा, काहीच नाही. आता टोपली घेऊन बेस्ट खालून आणायची तिकडून त्या साईडने. आणि हे राजूभाऊची आपली बेस्ट कटिंग चालू आहे आणि त्यांचा एक कॉलम राहिलेला ठोकायचा, तर ते ठोकणार आहेत आणि कटिंग बिटिंग झाल्यानंतर बघू आता काय पुढची प्रोसेस. एक जण वर पिल्ट आणायला आहे, आता मला बी डिपूल टाकू लागायचं आहे. तर बघू आता अशी ताणणार आहे आणि पुन्हा असं ऊन पडले कचडून. अरे खायची आहे बघा कसा बेजार आहे. डिपूल टाकतोच एकदा, बघू एकदा पुढं काय होतं आणखी. तर कायशाची अशी ताण आली, माई शपथ इतकी ताण आली. तर बघू एकदा त्याला विचारू काय त्याला कशी वाहिलीत. इतक्या लांबून फिल्टर आणायला त्याला एकदा विचारू काय ते आलं बघा. असं ताण आलेत आता. ठीक आहे, तिथून फिल्टर आणायला आणि इकडून असं इकडं नेऊन परत तिकडच्या साईडला नेऊन टाकायले.
तो भले असं चांगलं.
त्याला हसून काहीच फायदा नाही, कारण की आता मोवी पीठ पडणार आहे. वरी तर डिपू नाही काय नाही. अरे देवा,
चल घे टोपला टोपला घे चटकन.
कोणची टाकायची
काय टाकायचे काय ती टाकायला लागेल.
विचारा ना त्याला एकदा.
घे माणूस टाकणार वाळू टाकणार आहे का?
चल.
मी पण वाळू टाकणार आहे.
हा.
तर हे बघ खायचे कसा फिल्टर घेऊन चाललाय.
मी चाललंय बा टोपलं घेऊन माणूस.
हसून काय फायदा नाही हो. आता पीठ बघा कसं पडत, इथून पुढचा ब्लॉग बघा, तुम्हाला उलट जास्त मजा येईल. तर मी घेणार एक गोणी आणि त्यात जितकी भरण तितकी आणून टाकणार आहे वरी. तर बघू आता, चला एकदा आपण एकदा गोणी घेऊ. म्हणजे मोहा जीव घेणार हीच बी वाहन दिसायला. खाली एवढं कुठं असते का? मरण ना मी बाई, एवढं मरण ना मी. बघा मित्रांनो, आता हे थैली जितकी होती तितकी भरायची आता मला. नीट जरा कॅमेरा आणि जाते आता पायऱ्यावरून घेऊन.
धर ना आता मोबाईल.
बघा, पुऱ्याला पुरी थैली भिजली, सॉरी फाटली. हे बघा,
धरा.
पुऱ्याला पुरी थैली फाटली. हे बघा. ठीक आहे, जाऊ दे, ते टोपलं आता आणलं तर ते टोपलं घेऊ, मोठं बेस्ट आहे आपल्याला. मग सगळ्यात पहिले आता पाणी पिलंय. आणि एवढं हे तुम्हाला खालचे टोपलं दिसायले की हे टोपले याच्यात हे दोन बसतील एवढं टच भरून आणले मी. काही वाटत नाही बघा, एवढा मोठा टिपू झालाय. तर मित्रांनो, आमचे झालेले बघा कॉलम आता सध्या. आणि आता काय वाजले असेल, 3:30 का 4:30 वाजले असेल बहुतेक. आणि बघा तुम्हाला दाखवतो, हे दोघं जण हे करायचे, 4 वाजलेत ना, दोघं जण आता यायचं काम लय बघा बाकी. आणि येणे पुरेल पुरा झिना ठोकलाय,
बिना ठोकलं दाखवायचं होतं.
ते जाणार आहे वरी.
हो.
तर चला आता आपलं काम झालेलं, आपण कसं बघायला खायचे. आ मित्रांनो, येणे एवढं झिना ठोकलाय, हे बघा, एवढं सगळं ओके मध्ये केलं.
बिना ठोकलं दाखवायचं होतं.
ते जाणार आहे वरी.
हो.
तर चला आता आपलं काम झालेलं, आपण.